नमस्कार, जय जिजाऊ, जय शिवराय, जय भीम. मी इंजिनियर Tushar Umale, अध्यक्ष, कस्तुरबा हेल्थ सोसायटी, नियमित कामगार संघटना, सेवाग्राम वर्धा. कस्तुरबा हेल्थ सोसायटी आणि त्या अंतर्गत येत असलेल्या कस्तुरबा हॉस्पिटलमधील सर्व कर्मचाऱ्यांना मी सांगू इच्छितो की आपण सर्वांनी मिळून ठरवल्याप्रमाणे, घेतलेल्या ठरावाप्रमाणे उद्या दिनांक 22 जानेवारी 2025 पासून आपल्या कर्मचाऱ्यांच्या वेगवेगळ्या मागण्यांसाठी आपण बेमुदत ठिय्या आंदोलनाला सुरुवात करतोय. माझ्या बंधू आणि भगिनींनो, हे आंदोलन ऐतिहासिक आंदोलन आहे. उद्याचा दिवस हा आपण सर्व कर्मचाऱ्यांसाठी ऐतिहासिक दिवस आहे, कारण अनेक वर्षांनंतर या ठिकाणी पहिल्यांदा तुम्हा सर्व कर्मचाऱ्यांचा आवाज बुलंद करण्यासाठीचं एखादं आंदोलन मोठ्या धाडसाने आणि हिंमतीने उभं झालेलं आहे आणि त्यासाठी मी सर्व कर्मचाऱ्यांचं सर्वप्रथम अभिनंदन करतो. बंधू आणि भगिनींनो, हे जे आंदोलन आहे, हे आंदोलन संस्थेच्या विरोधात नाही, संस्थेच्या पदाधिकाऱ्यांच्या विरोधात नाही. स्मृतिशेष डॉक्टर सुशीलाबेन नायर यांनी वर्धा जिल्ह्यातील गोरगरीब रुग्णांना रुग्णसेवेचा लाभ मिळावा, त्यांची सेवा करावी याकरिता अत्यंत चांगली संस्था या ठिकाणी निर्माण केली. मात्र गेल्या काही वर्षापासून इथे कर्मचाऱ्यांचे विविध प्रश्न प्रलंबित आहे. कर्मचाऱ्यांना ज्या आपल्या मागण्या ज्या आहेत, त्यामध्ये कर्मचाऱ्यांना HRA मिळावा, PFचा लाभ मिळावा, आमच्या अटेंडंट बंधू आणि भगिनींना इतर कर्मचाऱ्यांप्रमाणेच प्रायव्हेट रूमची सुविधा मिळावी, त्यांच्यासोबत भेदभाव होऊ नये, आमच्या चतुर्थ श्रेणी कर्मचाऱ्यांना त्यांना नाईट ऑफ आणि साप्ताहिक सुट्टी, वीकली ऑफ हा सुद्धा मिळावा. त्याचबरोबर कुठल्याही कर्मचाऱ्याचा जर एखादा प्रश्न निर्माण होत असेल तर संस्थेच्या वरिष्ठांनी सन्मानाने तो ऐकून घ्यावा. यासारख्या वेगवेगळ्या मागण्यांसाठी आपण उद्यापासून हे ऐतिहासिक आंदोलन सुरुवात करतो आहे. माझी सर्वांना विनंती असेल की आपण मोठ्या संख्येने या आंदोलनामध्ये सहभागी व्हायचं आहे. मी पुन्हा एकदा सांगतो, हे आंदोलन कोणाच्या विरोधात नाही, कोणाच्या इगोला, अहंकाराला ठेच पोहोचवण्यासाठी नाही, तर ही आत्मसन्मानाची लढाई आहे, ही स्वाभिमानाची लढाई आहे आणि महत्त्वाची गोष्ट, ही निर्भय बनवण्याची लढाई आहे. त्याचं कारण असं आहे की ही संस्था गांधींच्या नावाची संस्था आहे, ही संस्था गांधींच्या विचारांची संस्था आहे. स्वातंत्र्य लढ्यामध्ये महात्मा गांधींनी आपल्याला एक गोष्ट सांगितली आहे की संघटित व्हा आणि संघर्ष करा. त्यांनी सांगितलं, निर्भय बनो, डरो मत, निर्भय बनो. बाबासाहेबांनी सुद्धा आपल्याला सांगितलंय, शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा. छत्रपती शिवाजी महाराजांनी सुद्धा स्वराज्याची लढाई मावळ्यांना एक संघटित करून निर्माण केली आहे. त्यामुळे ही जी लढाई आहे, ही एकसंघ होण्याची लढाई आहे, कारण एकीचं बळ फार मोठं असतं माझ्या बंधू आणि भगिनींनो.
या देशामध्ये जो जो बेकीने वागतो, जो जो एकटा आहे, जो जो असंघटित आहे, त्याचं मरण अटळ आहे, त्याच्यावर अन्याय हा होणारच आहे. पण जो जो संघटित आहे त्याला 100% खात्रीने न्याय मिळतो. आणि संघटन बनवणे ह्या देशातल्या प्रत्येक कर्मचाऱ्याचा, कामगाराचा कायदेशीर संविधानिक अधिकार आहे. या देशाचं संविधान, या देशाचा कामगार कायदा आपण सर्व तुम्हा सर्व कर्मचाऱ्यांना एकत्रित येऊन संघटन बनवण्याचा आणि आपल्या हक्क अधिकाऱ्यांसाठी आवाज उचलण्याचा अधिकार देतं. आणि त्या अधिकारांप्रमाणेच आपण अत्यंत कायदेशीररित्या, आपली संघटना ही कायदेशीर संघटना आहे. काही लोक काही काही गैरसमज पसरवत असतात, पण त्यांच्या भूलथापांना बळी पडू नका. कस्तुरबा हेल्थ सोसायटी नियमित कामगार संघटना ही शासनमान्य, ज्याला शासनाची मान्यता आहे, ही रजिस्टर्ड अशी कामगार संघटना आहे, ज्याचा नोंदणी क्रमांक आहे, ज्याचा ऑडिट झालेला आहे. आणि म्हणून त्या कायदेशीर संघटनेच्या माध्यमातून आपल्या सर्वांच्या सहमतीने आपल्या शेकडो कर्मचाऱ्यांसोबत चर्चा करून आपण ह्या आंदोलनाचा पाऊल अनेक दिवसानंतर उचलतोय. कारण तत्पूर्वी आपण संस्थेच्या पदाधिकाऱ्यांना अनेक पत्र दिले, विनंती अर्ज दिले की नाही साहेब, कर्मचाऱ्यांचं हे दुखणं आहे, हे मागणी आहे, त्यांनी प्रतिसाद दिलेला नाही. आणि म्हणून आंदोलनाची पाळी ही संस्थेने आणलेली आहे. आणि म्हणून या माध्यमातून मी तुम्हाला विनंती करतो की आपण संघटित झालं पाहिजे. बंधू आणि भगिनींनो, आपल्या संस्थेतले वरिष्ठ पदाधिकारी हे पेशाने डॉक्टर आहे. आणि तुम्हाला ठाऊक असेल की धुळ्यामध्ये 2-3 वर्षापूर्वी एका डॉक्टरला पेशंटच्या नातेवाईकांनी मारहाण केली आणि त्यानंतर काय झालं की संपूर्ण राज्यातले डॉक्टर एकत्र आले, त्यांनी बेमुदत संप केला आणि त्यानंतर महाराष्ट्र सरकारला डॉक्टरच्या सुरक्षिततेचा कायदा चक्क आणावा लागला. This is the power of unity. या देशामध्ये वकिलांच्या संघटना आहे, शिक्षकांच्या आहे, या देशामध्ये डॉक्टरांची माड नावाची त्यांची स्वतःची संघटना आहे, फॅक्टरीमध्ये संघटना आहे, अनेक लोकांच्या संघटना आहेत. मग आम्ही संघटना म्हणून कोणतं पाप केलं? तुम्ही संघटना म्हणून कोणतं पाप केलं? तुम्ही कुठलंही पाप केलं नाही. तुमच्या कायदेशीर आणि संविधानिक अधिकाराचा वापर करून तुम्ही संघटना बनवली आहे. या संघटनेचा मोटिव्ह संस्थेला त्रास देणं नाही, संस्थेच्या पदाधिकाऱ्यांवरती अधिकाऱ्यांवरती दबाव निर्माण करणं नाही, तर कुठल्याही कर्मचाऱ्यांना भविष्यात तो त्याच्या वेतनाचा असो, त्याच्या HRAचा असो, प्रोव्हिडंट फंडचा असो, त्याच्या ग्रॅज्युएटीचा असो, कामाच्या ठिकाणी होत असलेल्या मानसिक त्रासाचा असो, की त्याला मिळत असल्या न मिळत असलेल्या सुट्ट्यांचा असो, त्याचा आवाज बुलंद झाला पाहिजे, त्याचा आवाज ऐकला गेला पाहिजे, त्याच्या पाठीशी कोणीतरी खंबीरपणे उभं राहिलं पाहिजे. यासाठीच हे संघटना आहे, यासाठीच ही लढाई आहे. यामध्ये कोणाचा वैयक्तिक स्वार्थ नाही, माझा सुद्धा नाही. कोणाला वाटत असेल माझा काही स्वार्थ त्याच्यामध्ये आहे, मला जर उद्या सगळ्या कर्मचाऱ्यांनी ठराव घेतला की Tushar Umale तुम्ही अध्यक्षपदाचा राजीनामा द्या, आम्हाला संस्थेतल्या एखाद्या व्यक्तीला आम्हाला अध्यक्ष बनवायचा आहे, मी हसत हसत राजीनामा देईल. फक्त अट एवढीच आहे की तुम्ही ठामपणे खंबीरपणे कर्मचाऱ्यांचा आवाज तुम्ही उभा केला पाहिजे. आणि म्हणून या लढाईमध्ये आपण सर्वांनी सहभागी व्हा. होऊ शकतं की संघटनेच्या एखाद्या पदाधिकाऱ्याविषयी माझ्याविषयी कोणाला गैरसमज आहे किंवा नाराजी होऊ शकतं, पण ही व्यक्तिगत लढाई नाही बंधू आणि भगिनींनो, ही सामूहिक लढाई आहे, ही सामूहिक प्रश्नांची लढाई आहे. त्यामुळे आपण कुणालाही न घाबरता आपण चुकीचं काम करत नाही आहे. आपण संविधानिक मार्गाने, शांततेच्या मार्गाने, सनदशीर मार्गाने आपण लढाई करतोय, आंदोलन करताय, ज्याचा अधिकार आपल्याला देशाचं संविधान, या देशाचा कायदा देतो. आणि म्हणून आपण कोणालाही घाबरू नका, सगळ्यांचा सन्मान करा, संस्थेच्या सगळ्या वरिष्ठांचा सन्मान करा. पण कोणी जर दबाव टाकत असेल की आंदोलनात जायचं नाही, कारवाई करू, अमकं करू, ढमकं करू, घाबरू नका. त्याच क्षणी आम्हाला तुम्ही फोन करा, आम्ही तुमच्या मदतीला येऊ. आणि जे लोक तुम्हाला घाबरवत आहेत त्यांचा काय फैसला घ्यायचा तो आम्ही संघटितपणे घेऊ, एवढं तुम्हाला खात्रीने सांगतो. त्यामुळे सर्वांचा सन्मान करा, पण कोणाला विनाकारण घाबरू नका, कारण प्रश्न आपले आहे, उत्तर आपल्याला शोधावे लागतील. अडचणी आपल्याला आहेत, तोडगा आपल्यालाच काढावा लागणार आहे. आणि म्हणून अत्यंत सन्मानाने, सनदशीर मार्गाने आपण कस्तुरबा संस्थेच्या प्रशासनाच्या समोर या मागण्या मागच्या 2 वर्षापासून ठेवल्या आणि आता आंदोलनाच्या माध्यमातून ठेवतोय. आणि संस्थेला सुद्धा या माध्यमातून मी विनंती करू इच्छितो, सन्माननीय सेक्रेटरी साहेब असतील, डीन साहेब असतील, MS madam असतील, आपल्याला सुद्धा विनंती आहे, सन्माननीय अध्यक्ष साहेब असतील, तुम्हाला सुद्धा विनंती आहे की आपण या सनदशीर मार्गाने चाललेल्या आंदोलनाला आणि न्याय मागण्यांना प्रतिसाद द्यावा, अन्यथा आम्हाला भविष्यामध्ये तीव्र आंदोलन, याच्याही पेक्षा तीव्र आणि कठोर स्वरूपामध्ये आम्हाला आंदोलन उभं करावं लागेल, त्याची जबाबदारी आपली असेल. एवढंच बोलतो आणि एवढं आवाहन करतो की उद्याला 22 जानेवारीपासून होणाऱ्या आंदोलनामध्ये निर्भय होऊन आपण सर्वांनी सहभागी व्हायचं आहे. आणि एकदा सांगतो, निर्भय व्हा, निर्भय व्हा आणि निर्भय व्हा. खूप खूप धन्यवाद. Thank you.